नमस्कार, kathabook marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मौनी अमावस्येला महादेवाला या गोष्टींनी अभिषेक करा, अनेक समस्या दूर होतील. धर्मात मौनी अमावस्येला खूप महत्त्व आहे. माघातील माघ अमावस्येला मौनी अमावस्या असं म्हणतात, कारण या दिवशी मौन साधना करणं फार महत्त्वाचं मानलं जातं. यंदा मौनी अमावस्या एकोणतीस जानेवारीला साजरी केली जाणार आहे. या दिवशी महाकुंभ मेळ्यातील तिसरं स्नान घेतलं जाणार आहे. अशा वेळी या दिवशी भगवान शंकरांचा अभिषेक कोणत्या गोष्टींनी करावा आणि कोणते फायदे मिळतात हे आपण याच्यातून जाणून घेणार आहोत. मौनी अमावस्येला मौन साधनेचं काय महत्त्व आहे? मौनी अमावस्येला ऋषीमुनी मौन पाळतात. मौनी अमावस्येला मौन अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. मौनी अमावस्येला केवळ बोलण्यातच नाही तर मनातही शांतता असते, म्हणून हे व्रत केलं जातं. मौन साधना केल्यानं तणावातून आराम मिळतो, मानसिक शांती मिळते, एकाग्रता वाढते आणि ध्यान करणं सोपं होतं. शांतता देवाशी जोडण्यास मदत करते. मौनी अमावस्येला मौन पाळल्याने मोक्ष प्राप्त होतो. मौन साधनेचे नियम कोणते आहेत? मौन अमावस्येच्या दिवशी गंगा स्नान करून ध्यान करावं. यानंतर मौन पाळावं. दिवसभर मौन धारण करून जप आणि तपश्चर्या करावी. हा दिवस पूर्ण संपल्यानंतर मग मौन सोडावे आणि त्यानंतरच बोलायला सुरुवात करावी. मौन व्रत केल्यानंतर रामाचे नाव घेणे सर्वोत्तम मानले जाते. पितृदोषामुळे त्रास होत असेल तर मौनी अमावस्येच्या दिवशी तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात काळे तीळ टाकून महादेवाचा अभिषेक करावा. यामुळे व्यक्तीला पितृदोषापासून आराम मिळतो आणि जीवनातील अनेक समस्या दूर होतात. मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही गंगाजलात सुपारीची पानं आणि सुपारी मिसळून भगवान शिवाचा अभिषेक करू शकता. हा उपाय केल्याने साधकाचे उत्पन्न आणि सौभाग्य वाढण्यास मदत मिळते. जर तुमच्या कुटुंबात भांडणांची परिस्थिती असेल तर मौनी अमावस्येच्या दिवशी महादेवाची यथासांग पूजा करा. तसंच कच्च्या दुधात दही आणि मध मिसळून अभिषेक करा. यामुळे तुमच्या जीवनात सुख शांती कायम राहते.
मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान भोलेनाथाला शुद्ध तुपाचा अभिषेक देखील करू शकता. याने भगवान शिव लवकर प्रसन्न होतील. भोलेनाथाच्या आशीर्वादासाठी तुम्ही अमावस्येला शुद्ध मधाचा अभिषेकही करू शकता. हा उपाय केल्यास व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. यासोबतच सर्व समस्या दूर होतात. कालसर्पदोषाची शांती. यावेळी मौनी अमावस्या सिद्धियोग आणि नाग करण्यात येत आहे, म्हणून कालसर्पदोषाच्या शांतीसाठी हा दिवस महत्त्वाचा आहे. या दिवशी एखाद्या विद्वान पंडिताकडून स्वतःच्या हातांनी भगवान शिवाचा अभिषेक करा. ज्या शिवलिंगात पूर्वी सापाची स्थापना झालेली नाही तिथे तांब्याचा नाग स्थापित करा. धन्यवाद.